पुरावे वासना, अंते ते आपणा पासी न्यावे. मागे पुढे उभा राही सांभाळीत, अलिया अगाध निवरवया. योगक्षेम त्यांचे जाणे जड भारे, वाट धावे करे धरोनिया. तुका म्हणे नाही विश्वास मनी, पाहावे पुराणे विचारोनी. पडिये द्या भाव पुरावे वासना, अंते ते आपणा पासी न्यावे. पांडुरंगा करू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सुरवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. दृष्ट्वा तवद सुखदस्य वदनं भवते सकलपापनाशनं. संतोषयति मधुमधुरवाणी सोमेश्वर गिरिं मनसा स्मरामि. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखे यस्य वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरिजी परब्रह्मस्वरूपम्. अवतार घेतला जगिता पेतेरे, गुरुसेवा साधन गोदा तटी करे. मुमुक्षु जना उद्धरी धरोनि करे, नित्यान्नमितो सद्गुरु श्री रामगिरीजी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तीन शिरे सहात तया माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान. कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज, तयाचिया पाया माझे दंडवत, घडवणी प्रीत जडो नामी. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. जोडोनिया कर चरणी ठेवी. जोडोनिया कर चरणी ठेविला माता, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. असो नसो भावालो तुझिया ठाया, कृपा दृष्टी पाये मजकड पंढरी राया. श्री पंढरीशा पतित पावना एक विज्ञापना पायापासी, अनाथा जीवाचा तुकाच कैवारी, ऐशी चराचरे ब्रिदावळी. वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाचे देव होय गुरु. पडिये द्या भाव पुरावी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय महाराष्ट्र भूषण देहू निवासी श्री संत तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज भगवान परमात्म्याच्या स्वभावाचं वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं उचित, तो असा की योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराजांच्या कृपेने, ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराजांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचे हृदय सम्राट परमपूजनीय परमादरणीय गुरुवर्य महंत स्वामी सद्गुरु श्री श्री रामगिरीजी महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाने चालू असलेला योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव. विठ्ठल विठ्ठल. योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराजांना या ठिकाणी समाधी घेऊन आज 121 वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून 121वे असणारे गंगागिरीजी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव आहे. त्यानिमित्ताने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं भजन, काकडा हरिपाठ, आरती आणि अन्नदानाची या ठिकाणी गावागावातून पंगत येते आणि या ठिकाणी मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये गंगागिरीजी महाराजांचा उत्सव आपण सर्वजण प्रेमाने साजरा करतोय. विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी 121 वर्ष पूर्ण झाले योगराज सद्गुरु गंगागिरीजी महाराजांना समाधी घेऊन. आजही एवढ्या उत्सवामध्ये झाले. 1903 सालापासून तर 2023 पर्यंत तोच उत्सव मोठा टिकून आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, परमार्थ करावा तर असा परमार्थ करावा महाराज, तो परमार्थ टिकला पाहिजे आणि तो परमार्थ झेपला देखील पाहिजे महाराज. योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराजांनी तो जो परमार्थ केला तो असणारा परमार्थ तुम्हा मला झेपेल, पचेल आणि करता येईल असा परमार्थाचा मार्ग योगीराज गंगागिरीजी महाराजांनी 1902 सालाला हरिगिरीजी महाराजांना सांगून या लोकाचा परवास संपवला. विठ्ठल विठ्ठल. वयाच्या 88 वर्षापर्यंत स्वतःच्या असणाऱ्या सुखाचा त्याग करून आणि हा परमार्थ या ठिकाणी थाटवला महाराज. स्वतःच्या सुखाचा विचार केलेला नाहीये. कमरेला लंगोट लावलेले आहे, कपाळाला त्रिपुंडधारी भस्म लावलेला आहे महाराज, हातामध्ये चिमटा आणि काखेमध्ये झोळी आहे. अशा महान परंपरेचा परमार्थ तुम्ही आम्ही करतोय, हे आपलं सर्वांचं सद्भाग्य आहे की गंगागिरीजी महाराजांच्या असणाऱ्या 121व्या पुण्यतिथीमध्ये आपण सर्वजण हजर झालो. विठ्ठल विठ्ठल.
हो हो, गंगागिरीजी महाराजांनी समाधी घेतली 1902 ला बरं का. पंचमहाभूताचं असणारं शरीर गंगागिरीजी महाराजांनी ठेवून दिलंय, परंतु गंगागिरीजी महाराज या बेटातून हललेले नाही महाराज. शरीर सोडलेलं आहे, कारण या मृत्यू लोकाचा नियम आहे, पंचमहाभूताचं शरीर या ठिकाणी सोडावा लागतं, ठेवून द्यावा लागतं महाराज. आपल्याकडे एक योगीजी आले होते बरं का. मला वाटतं पाठीमाग महाराजांच्या पाठीमाग महाराज तिथं 2-3 खोल्या होत्या आणि त्या खोल्यात ते योगीजी राहत होते. जवळपास 2-3 महिने त्या ठिकाणी वास्तव्य केलं आणि साधना केली. एकदम साधारण राहणीमान होतं, एक टाइम थोडंसं जेवण करायचं आणि साधना करायची. त्यांचा असणारा गुरुग्रह गुजरात या असणाऱ्या राज्यामध्ये नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर त्यांचा, मला वाटतं त्यांचा आश्रम आहे, गुरुचा मोठा आश्रम आहे, मोठी शाखा आहे आणि तेही त्या ठिकाणी गुरुस्थानावर सेवा करत होते. परंतु महाराष्ट्र भ्रमण करत करत या ठिकाणी ते योगीजी आले. 2-3 महिने या ठिकाणी वास्तव्य केलं, साधना केली आणि एक दिवस महाराजांची आणि त्यांची चर्चा चालू असताना मी थोडीशी ऐकली. ते दोन महात्म्याची चर्चा ऐकवू नये, परंतु जे शब्द माझ्या कानावर आले मी ते तुम्हाला सांगतो. विठ्ठल विठ्ठल. हो हो, त्या महाराजांनी सांगितलं, त्या योगीजींनी सांगितलं, महाराज मला एका पुरुषाचं दर्शन झालंय, कमरेला लंगोट लावलेली आहे, पायामध्ये खडवा घातलेला आहे, गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे, डोक्यावर टोपी घातलेली आहे आणि सर्वांगाला भस्म लावलेला आहे. असा असणारा एक साधू या असणाऱ्या 65 एकराच्या बेटाला प्रदक्षिणा घालतोय महाराज. एक क्षण देखील तो उभा नाहीये, रात्रंदिवस तो या बेटाला परिक्रमा करतोय. तो साधू कोण? हा प्रश्न त्याच्या मुखातून निघाला आणि महाराजांनी त्याचं उत्तर दिलं, ते योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराज आहे. विठ्ठल विठ्ठल. हो हो, गंगागिरीजी महाराज गेले नाही हो. आपला सर्वांचं परम भाग्य आहे की आपण या ठिकाणी 8 दिवस राहतोय आणि गंगागिरीजी महाराजांनी आपली परिक्रमा करावी, याचा अर्थ गंगागिरीजी महाराजांचं प्रेम आपल्यावर आहे आणि आपलं देखील प्रेम त्यांच्यावर आहे. विठ्ठल विठ्ठल. हो हो, आणि म्हणून या असणाऱ्या क्षेत्रामध्ये आपण राहतोय 8 दिवस, सद्गुरूच्या स्थानावर, सद्गुरूच्या सानिध्यामध्ये परमार्थ करतोय. गंगागिरीजी महाराज यांची असणारी 121वी पुण्यतिथी आपण साजरी करतोय. हे सामान्य स्थान नाहीये. दिसायला स्थान दिसतं, दोन्ही बाजूला नदी वाहते आणि मध्ये एक छोटस असणार स्थान हे आहे, मंदिर आहे. 4-5 साधू होऊन गेले. सांगायला एकदम सामान्य वाटतं, परंतु हे स्थान सामान्य नाही महाराज. आपलं सर्वांचं परम भाग्य आहे आणि परम भाग्यामुळे असं गुरुपद आपल्याला मिळतंय. विठ्ठल विठ्ठल.
हो हो हो. आणि म्हणून या ठिकाणी संत महात्मे महापुरुष जन्माला येतात कशा करता, तर परमार्थ आपल्याला सांगण्याकरता महाराज. जोपर्यंत त्या मृत्यूलोकावर वास्तव्य करतात तोपर्यंत ही परमार्थ आपल्याकडून करून घेतात. आणि या मृत्यूलोकाचं वास्तव्य संपलं की नंतरही त्यांच्या पुण्यतिथीच्या माध्यमातून आपल्याला परमार्थच करायला भाग पडतात. विठ्ठल विठ्ठल. हो हो. आणि म्हणून या ठिकाणी गंगागिरीजी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव साजरा होतोय. आज पुण्यतिथीचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाची असणारी सेवा गुरुवर्य महंत स्वामी महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने आणि त्यांच्या आज्ञेने माझ्याकडे आलेली आहे. या म्हणून आपल्याकडे 45 मिनिटं शेष आहे आणि या 45 मिनिटामध्ये आपल्याला 5 चरणाचा असणारा अर्थ बघवायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. हो हो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणचे देव होय गुरु. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझा जो देव आहे, माझा पांडुरंग आहे ना, त्याचं प्रेम आणि भावना कशी आहे महाराज. जशी भक्ताची असणारा प्रेम देवावर आहे, जशी भावना आहे, तशीच देवाची देखील भावना आणि प्रेम भक्तावर आहे महाराज. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणचे देव होय गुरु. म्हणून तो असणारा माझा विठोबा देवही होतो आणि तो गुरु देखील होतो महाराज. मग तो देव गुरु केव्हा होतो आणि देव केव्हा होतो महाराज? मग देव होऊन काय करतो आणि गुरु होऊन काय करतो महाराज? देव होऊन काय करतो तर द्वितीय चरणामध्ये
पडिये देह भाव पुरवावी वासना, देह भाव पुरवावी वासना. पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना. पडिये देह भाव पुरवावी वासना. पडिये देह भाव पुरवावी वासना.
देव होऊन काय करतो महाराज? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तो देव होतो, माझा पांडुरंग देव होतो. काय करतो महाराज? पडी देह भाव पुरावी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझा पांडुरंग देव होऊन या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये जन्माला येतो, देह धारण करतो. पडिये देह भाव पुरावी वासना, देह धारण करतो कुणा करता? भक्ता करता, संतां करता महाराज तो या ठिकाणी देह धारण करतो ना. असं प्रेम आहे, असा असणारा भाव त्याचा संतांबद्दल आणि भक्तांबद्दल आहे. पडिये देह भाव पुरावी वासना.